नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया पुरणपोळी होळीसाठी. चण्याची डाळ घेतले, ती धुवून तिला टोपात शिजत घातलेली, पाण्यामध्ये शिजून घेतलेली आहे. एवढी घट्ट शिजून घ्यायची आहे. ही अर्धा किलो डाळ आहे. डाळ उकडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता गूळ मिश्रण करूया. गूळ टाकूया आणि मिश्रण करून घेऊया. थोडा वेळ लागेल मिश्रण करायला. पाच मिनिटं ढवळून घ्यायचं आहे मिश्रण तयार होईपर्यंत. पुरण दोन कप पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकणार आहे. एक चमचा हळद टाकून घेते, चमच्याने ढवळून घेते. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तो पाण्यात भिजून घेऊया. पाच ते दहा मिनिटं भिजून ठेवायला लागतो. पीठ मळून घेऊया. एक चमचा तेल घेत आहे मी, कारण पीठ हाताला चिकटते ना, त्यासाठी मळून घेते चांगला, कारण तो पीठ नरम व्हायला पाहिजे ना. चमचाभर वेलची पावडर टाकूया आपण पुरणामध्ये आणि चांगलं ढवळून घेऊया. पुरण रेडी झालेलं आहे. पीठ चांगला मळलेला आहे. दहा मिनिटं ठेवायला लागेल, कारण नरम व्हायला पाहिजे. दोन चमचे तेलामध्ये टाकून ठेवलाय एका भांड्यात, कारण पीठ आहे ना नरम व्हायला पाहिजे, कारण मैदा आहे ना तो कडक होतो ना. आपण पुरण वाटून घेतलेलं आहे.
गोळा बनवून घेऊया आता गोलसा. आपण गॅस पेटवून घेऊया, तवा ठेवूया. तीन ते चार मिनिटं तवा तापायला लागतील. दोन ते तीन चमचे घी घेतलेला आहे, तो आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. मी आता हा मैदा घेतलेला आहे पुरणपोळी भरण्यासाठी. आता आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. हे पुरण भरायचं आहे आपल्याला त्याच्यात गोळा करून गोलच्या आकाराचा गोळा बनवायचा आहे, ह्याच्यात भरून घ्यायचा आहे. असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला पुरणपोळी लाटायसाठी. हा आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे आणि लाटायचा आहे. अशी गोलच्या आकाराची पुरणपोळी लाटायची आपल्याला. वर थोडा पीठ घ्यायचा आहे कारण चिकटते ना ती. घी तापून घेतलेला आहे आपल्याला पुरणपोळीला लावण्यासाठी. तव्याला घी लावून घेते कारण पुरणपोळी चिटकायला नाही पाहिजे ना, म्हणून टाकून घेते मी पुरणपोळी. चांगली गोलच्या आकाराची छानशी आलेली आहे पुरणपोळी. जरा पुरणपोळी लाल होऊ दे, लालसर होण्यासाठी वाट बघूया. परतून घेऊया. चांगले लालसर झालेले आहे पुरणपोळी. आपण थोडा वरून घी लावून घेऊया. साजूक तूप आहे, छानशी फुगलेली आहे पुरणपोळी.
छानपैकी पुरणपोळी शिजलेली आहे. आपण आता काढून घेऊया. तर मंडळी, पुरणपोळी तयार झालेली आहे. सांबारासोबत सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाइक करा, शेअर करा. धन्यवाद.